दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापुरातील दिगंबर जैन पंचम समाज विकास मंडळातर्फे क्षमावली कार्यक्रम साजरा करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन, नमोकार महामंत्राचं पठण करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक मंडळाचे सचिव देवभूषण वसाळे यांनी केलं. पर्युषण पर्वातील क्षमावलीचं महत्व अरुणकुमार उपाध्ये यांनी विशद केलं. या कार्यक्रमाचं औचित्य साधून समाजातील विविध मान्यवरांचा त्यांच्या शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक कार्यातील योगदानाबद्दल पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. आचार्य श्री एकशे आठ विशुद्ध सागरजी महाराज यांच्या संघाच्या नांदणी ते जयपूर विहाराचं आयोजन, नेतृत्व आणि कार्यवाही केल्याबद्दल नूतन कुमार कस्तुरचंद गांधी, संतोष जयकुमार शहा आणि राजकुमार अमृतलाल दोशी यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. तसंच टोरंटो येथील धर्मप्रसार दौरा केल्याबद्दल डॉक्टर महावीर शास्त्री, महाराष्ट्र शासनातर्फे उत्कृष्ट अभियंता पुरस्कार मिळाल्याबद्दल राजेंद्र गोमट शेट्टी पाटील, गुणवंत शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल डॉक्टर संतोष कोटी यांचा आणि डॉक्टरेट पदवी मिळाल्याबद्दल महेश नळे यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. या प्रसंगी समाजातील अतुल जानापुरे, विजया तडकल, डॉक्टर आनंद महाजन, राहुल माणिक शेटे आणि सोनल आळंद या पाच शिक्षकांचा उत्कृष्ट शिक्षक म्हणून गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार सहसचिव अनुप कस्तुरे यांनी केला. यावेळी मंडळाचे पदाधिकारी डॉक्टर महावीर शास्त्री, देवेंद्र शेटगार, अनिल माणिक शेटे, अजित माणिक शेटे, राजेंद्र पाटील, अरविंद जमगे, जयपाल पंडित, सुमेरचंद जमालपुरे, सागर शिरशाड, राजकुमार कस्तुरकर, प्रवीण सास्तुरे, प्रशांत माणिक शेट्टे यांसह समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.